त्यांना वेगळं काही साध्य करायचं असं वाटतंय का?
मला वाटतंय हा पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा हा प्रयत्न आहे इथल्या लोकांकडून. खरं तर हत्या, गुन्हा आणि गुन्हेगारी, गुन्हेगाराला मी कायम माझी भूमिका मांडत आलो आहे की गुन्हेगाराला जात पात पंथ असं कुठलंही नसतं आणि गुन्हेगारीचं आणि त्याच्या कृत्याचं कोणीही समर्थन करणार नाही. कैलासवासी संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती हत्या ही अमानवीय आहे, यात कुठलंही शंकेचं कारण नाही. परंतु त्या हत्येचं कारण पुढं करून महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे मोर्चे काढले जात आहेत, हे मोर्चे मुळात एका जातीला क्रिमिनलाइज ठरवण्यासाठी, वंजारी जातीला टार्गेट करण्यासाठी जर हे मोर्चे निघत असतील तर वंजारी जात ही ओबीसी प्रवर्गामधली एक प्रमुख जात आहे, राजकीयदृष्ट्या जागृत जात आहे आणि एका बाजूला प्रचंड कष्टाचं काम करणारे म्हणजे ऊसतोड मजुरी करणारे, वीटभट्ट्यावर काम करणारे, मुंबईमध्ये हमालीचं काम करणारे, टॅक्सी चालकाचं काम करणारे आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड हुशार त्यांचीच मुलं ऊसतोड मजुरांची पोलस पोरं स्पर्धा परीक्षा पास होऊन जर नोकऱ्या किंवा परीक्षा पास होऊन यू पी एस सीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे वंजारी समाजाचे शंभर ते दीडशे I A S I P S अधिकारी आहेत. मला वाटतं एखाद्या जातीला जर बदनाम केलं जात असेल, संतोष देशमुखांच्या गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, पण एखाद्या जातीला जर बदनाम केलं जात असेल तर ओबीसी म्हणून आम्ही या जातीच्या संरक्षणासाठी पुढे येत आहोत आणि बहुजन सन्मान यात्रा या मराठवाड्यामध्ये काढायचा आमचा विचार आहे. हे जर लोण असंच राहिलं, असाच जर दहशतवाद पुढे येत असेल तर आम्ही याच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चे निश्चित काढू.